हज यात्रेकरूंना बसायला जागा नाही, AIMIMतर्फे सोलापूर मुंबई रेल्वेमार्गावर अतिरिक्त डबे जोडण्याची मागणी. सोलापूर जिल्ह्यासह परिसरातील विविध तालुक्यांमधून दरवर्षी मुस्लिम बांधव पवित्र हज यात्रेसाठी सौदी अरेबियाकडे मुंबईमार्गे प्रस्थान करतात. मात्र सोलापूर ते मुंबई या प्रमुख मार्गावर रेल्वे डब्यांची संख्या अत्यंत अपुरी असल्याने यात्रेकरूंना जागेअभावी प्रचंड हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. सोलापूर रेल्वे स्थानकावरून यात्रेकरूंना त्यांच्या नातेवाईकांसह मोठ्या संख्येने मुंबईच्या दिशेने प्रयाण करावे लागते. सध्याच्या रेल्वे गाड्यांमध्ये आरक्षित आणि अनारक्षित डब्यांची संख्या मर्यादित असल्याने अनेकांना जागा मिळत नाही. परिणामी प्रवास अत्यंत त्रासदायक आणि असुविधाजनक ठरत आहे. वृद्ध, महिला, गर्भवती आणि लहान मुलांसह प्रवास करणाऱ्या यात्रेकरूंना उभ्याने प्रवास करावा लागत असल्याने त्यांची गैरसोय अधिकच तीव्र होत आहे. हज यात्रा ही मुस्लिम धर्मातील एकदाच येणारी अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची धार्मिक संधी असते. त्यामुळे यात्रेकरूंना सुखकर आणि सुरक्षित प्रवासाचा अनुभव मिळावा यासाठी ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन A I M I M पक्षाच्या वतीने पुढाकार घेण्यात आला आहे. A I M I एमचे पदाधिकारी, नगरसेवक आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन रेल्वे प्रशासनास निवेदन सादर केले. या निवेदनामध्ये सोलापूर ते मुंबई दरम्यान धावणाऱ्या प्रमुख गाड्यांमध्ये हज हंगामाच्या पार्श्वभूमीवर तातडीने अतिरिक्त डबे जोडावेत, अशी स्पष्ट मागणी करण्यात आली आहे. तसेच यात्रेकरूंना प्राधान्याने आरक्षण देण्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात यावेत, अशीही सूचना देण्यात आली आहे. A I M I M पदाधिकारी मोहसिन पटेल यांनी सांगितले की हज ही मुस्लिमांसाठी एकदा मिळणारी पर्वणी असते. त्यासाठी सरकार आणि रेल्वे प्रशासनाने विशेष लक्ष देऊन त्यांच्या प्रवासात कोणतीही अडचण येणार नाही याची काळजी घ्यावी. ही केवळ सुविधा नसून भावनिक आणि धार्मिक बाब देखील आहे. रेल्वे प्रशासनाकडून याबाबत सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. यात्रेकरू आणि त्यांचे नातेवाईक आता रेल्वे मंत्रालयाकडून लवकरच निर्णय घेण्याची वाट पाहत आहे.